शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, आज आपण 3 ऑक्टोबर 2024 पासून नवरात्री सुरू होत आहे. 3 तारखेला घटस्थापना होणार आहे. ज्यांच्याकडे घटस्थापना केली जाते त्यांच्यासाठी घटस्थापना करण्याचा शुभ मुहूर्त आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. 2 शुभ मुहूर्त आहेत. पहिल्या शुभ मुहूर्तामध्ये तुम्हाला जर घटस्थापना करणं शक्य नाही झालं तर दुसरा अभिजित मुहूर्त आहे, त्यावेळेस तुम्ही करू शकता. तुमच्याकडे घटस्थापना केली जात नसेल तर या दोन्ही मुहूर्तापैकी कोणत्याही मुहूर्तामध्ये तुम्ही तुमच्या देवघरासमोर किंवा एखाद्या चौरंगावर किंवा पाठावर देवीचा तुमच्या कुलस्वामिनीचा फोटो ठेवून तिथे तुम्ही अखंड दिवासुद्धा प्रज्वलित करू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शुभ मुहूर्त, अखंड दिवा कसा लावावा, त्याचबरोबर देवीची ओटी जी आहे ती कोणत्या माळेला भरावी, 9 दिवसांचे 9 नैवेद्याबरोबर महाउपायसुद्धा सांगणार आहे. 9 दिवशी 9 कोणत्या माळा अर्पण केल्या जातात आणि त्याचबरोबर कन्यापूजन कधी केले जातं. कन्यापूजन तुम्हाला अष्टमीला करणार नाही झालं तर तुम्ही अजून कधी करू शकता, अगदी संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण बघा. अगदी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जातील. सुरुवातीला आपण घटस्थापनेचा मुहूर्त बघूयात. घटस्थापनेचा मुहूर्त 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 6:15 ते 7:22 असेल. पहाटे 6:15 ते 7:22 या वेळेमध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही घटस्थापना करू शकता किंवा अखंड दिवा लावू शकता. पण या वेळेमध्ये जर तुम्हाला शक्य नाही झालं तर सकाळी अभिजित मुहूर्तसुद्धा आहे. सकाळी 11:46 पासून ते दुपारी 12:33 घटस्थापना करू शकता. आता मला असे वाटते की ही जी वेळ आहे ती सगळ्यांसाठी व्यवस्थित आणि कम्फर्टेबल आहे. या वेळेमध्ये आपण प्रत्येकजण घटस्थापना किंवा अखंड दीप जो आहे तो प्रज्वलित करू शकतो. तुमच्याकडे घटस्थापना केली जात नसेल तर जे सुरुवातीला मी 2 मुहूर्त सांगितले आहेत या दोन्हीपैकी कोणत्याही मुहूर्तामध्ये तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. अखंड दिवा प्रज्वलित करण्यासाठी तुम्ही जिथे अखंड दिवा लावणार आहेत की एखाद्या चौरंगावर किंवा पाटावर तुम्ही देवीचा फोटो ठेवून तिथे सुद्धा अखंड दिवा प्रज्वलित करू शकता किंवा देवघरासमोर सुद्धा करू शकता. तर डायरेक्ट जमिनीवर दिवा जो आहे तो अखंड दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा नाही. दिव्याला आसन तुम्हाला द्यायचं आहे तर आसन कशाचं द्यायचं आहे तर अखंड तांदळाचं आसन द्यायचं आहे. थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्याच्यावरती त्या तांदळावरती अष्टकमलदल काढू शकतो, नाही काढलं तरीसुद्धा काही हरकत नाही. त्या तांदळाच्या राशीवर तुम्हाला थोडेसे हळदी कुंकू अर्पण करायचे आहे आणि त्याच्यावरती आपला जो दिवा आहे तो ठेवायचा आहे. चौरंगावर किंवा देवघरासमोर ठेवायचा आहे किंवा तुम्ही एक प्लेट घेऊ शकता, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्याच्यावरती हळद कुंकू अर्पण करू शकता आणि त्याच्यावरती आपला अखंड दिवा प्रज्वलित केला तरीसुद्धा चालेल. अखंड दिवा लावण्यासाठी पारंपरिक म्हणजे पूर्वीपासून तुमच्याकडे कसा दिवा वापरला जातो त्या पद्धतीने जी काही प्रथा आहे त्या पद्धतीने तुम्हाला दिवा घ्यायचा आहे. आणि तुमच्याकडे वात अशा पद्धतीने वापरली जाते तर बऱ्याच जणांकडे कलावा असतो म्हणजे दोरा, त्याची वात वापरून दिवा प्रज्वलित केला जातो. तर बऱ्याच जणांकडे कापसाच्या वातीपासून दिवा प्रज्वलित केला जातो. आमच्याकडे कापसाच्या वातीपासून दिवा प्रज्वलित केला जातो म्हणजे पूर्वीपासूनच्या चालत आलेल्या रूढी परंपरा आहे त्यानुसार तुम्हाला दिवासुद्धा घ्यायचा आहे आणि त्यानुसारच तुमच्याकडे कशा पद्धतीने वात वापरली जाते आणि अखंड दिव्यासाठी तीच वात तुम्हाला वापरायची आहे. कारण आजकाल आपण काय करतो, बऱ्याच जणांची वेगवेगळी व्हिडिओ वगैरे बघितल्यानंतर याचा दिवा छान वाटतो, त्यांचा दिवा छान वाटतो आणि आपण पण अशी वात लावून बघूया, तर असं कधी करायचं नसतं. कारण कुलदेवी ही आत्तापासून नाही तर ती पिढ्यानपिढ्या कुलदेवीचा मानसन्मान कुळाचार कुलधर्म आपले जे पूर्वज आहेत ते करत आलेले आहेत आणि ते जे पद्धतीने करतात त्याच पद्धतीने आपण करणे आणि पुढे तीच प्रथा चालू ठेवणे आहे आपले कर्तव्य आहे. त्याच्यामुळेच तुमच्या घरातील परंपरेनुसार दिवा घ्यायचा आहे आणि त्यांच्यामध्ये वातसुद्धा वापरायची आहे. सुरुवातीला दिवा ठेवल्यानंतर दिवा स्वच्छ धुवून वगैरे कोरडा करून घ्यायचा आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये शुद्ध तेल टाकून त्याच्यामध्ये एक छोटासा कापराचा तुकडा टाकून तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हा झाला अखंड दिवा. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला यामध्ये कापराचा तुकडा का टाकायला सांगितला तर कापराच्या तुकड्यामुळे तुमचा दिवा शांत होणार नाही, तो अखंड तेवत राहील. ही खूप महत्त्वाची टीप आहे. बऱ्याच जणांना भीती वाटते की माझा दिवा शांत होईल किंवा जे बरेच जण बघा विझणं विझणं असे म्हणतात, तर या ठिकाणी मी विझणं हा शब्द वापरत नाही तर शांत हा शब्द वापरत आहे. तुमचा दिवा शांत होऊ नये म्हणून कापराचा तुकडा जो आहे तो तुम्हाला टाकायचा आहे. आता ही झाली आपली अखंड दिवा प्रज्वलित करण्यासंबंधित माहिती. नवरात्रीमध्ये देवीची ओटी कशी भरावी? देवीची ओटी जी आहे ती तुम्ही आज 8व्या माळेला 9व्या माळेला भरू शकता, पण या दोन माळेला तुम्हाला जर देवीची ओटी भरणं शक्य नाही झालं तर तुम्ही 5व्या माळाला पंचमीला सुद्धा देवीची ओटी भरू शकता. आणि या तिन्ही माळेला जर काही कारणामुळे तुम्हाला शक्य नाही झालं तर नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही देवीची ओटी भरली तरीसुद्धा चालेल. घराच्या देवीची ओटी तर भरायचीच आहे. तुमच्याकडे घटस्थापना असू द्यात किंवा घटस्थापना नसू द्या, घरच्या देवीची ओटी भरायचीच भरायची आहे. पण तुमच्या घराच्या आजूबाजूला एखाद्या देवीचं मंदिर असेल तर त्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन देवीची ओटीसुद्धा अवश्य भरण्याचा प्रयत्न करा. पण या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुमच्या कुलदेवीचं जे मूळपीठ असेल, जसं की आमची आत्ता तुळजाभवानी आहे, तर आमचं मूळपीठ कोणतं तर तुळजापूर. तर या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुमच्या मूळपीठावर जाऊन तुम्ही देवीचा मानसन्मान किंवा देवीचे दर्शन वगैरे घेऊ नका. का तर स्वतः कुलदेवी कुलस्वामिनी तुमच्या घरात आलेली आहे. नवरात्रीचे 9 दिवस तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा सूक्ष्म रूपामध्ये वास आहे आणि देवी तुमच्या घरामध्ये स्वतःहून आलेली आहे आणि तुम्ही मूळपीठावर जाऊन दर्शन सन्मान करणार असाल तर हे बरोबर नाही, हे चुकीचे आहे. त्याच्यामुळे घरीच तुम्हाला या रात्रीच्या 9 दिवसामध्ये अखंड दिवा किंवा ज्या पद्धतीने तुम्हाला सेवा करणं शक्य होईल, दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल, स्तोत्र मंत्र ज्या पद्धतीने तुम्हाला सेवा करणे शक्य असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये नैवेद्याबरोबर उपाय. आता बघूया नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कोणते 9 नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचे आहेत. या 9 दिवसाची प्रत्येक माळेला कोणत्या देवीची पूजा केली जाते आणि त्याचबरोबर कोणता नैवेद्य तुम्हाला खायचा आहे आणि कोणता खायचा नाही. जो नैवेद्य खायचा नाही तो दान करायचा असतो. याला खूप जास्त महत्त्व आहे, त्यामुळे ही माहिती खूप महत्त्वाची आहे, ती आवर्जून ऐका. पहिल्या दिवशी दुर्गा देवीची शैलपुत्री रूपाची पूजा केली जाते. पर्वतराज हिमालयाची मुलगी शैलपुत्रीला गाईचे तूप अर्पण करावे. असे केल्याने सर्व रोग आणि देवीकडून निरोगी आयुष्याचे आशीर्वाद प्राप्त होतात, ज्यामुळे शरीर निरोगी राहते. ज्योतिषशास्त्रात खूप तूप गुरुशी संबंधित आहे. तूप अर्पण केल्याने या ग्रहांची प्रतिकूलताही कमी होते. दुसऱ्या दिवशी म्हणजे दुसऱ्या माळेला भगवतीचे दुसरे रूप ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. देवी ब्रह्मचारिणी या जगाच्या सर्व परिवर्तनाची आणि अविनाशाची जगाच्या दृष्टांताची जाणकार आहे. या दिवशी देवीला साखर अर्पण करणे शुभ मानले जाते. हा प्रसाद अर्पण केल्याने कुटुंबामध्ये सुख शांती राहते, तसेच चिरायू वरदान प्राप्त होते. ज्योतिषशास्त्रामध्ये साखर शुक्राशी संबंधित आहे. देवीला साखरेचा नैवेद्य अर्पण केल्याने शुक्र ग्रहाची प्रतिकूलता कमी होते. घरात गोडवा आणि ज्ञानाचा प्रकाश सुद्धा वाढतो. तिसऱ्या दिवशी तिसऱ्या माळेला भगवतीचे तिसरे रूप चंद्रघाटांची पूजा केली जाते. त्यांच्या डोक्यावर तासाच्या घंटांच्या आकाराचा चंद्रकोर आहे. या दिवशी देवीला दूध आणि दुधापासून बनवलेल्या वस्तू अर्पण कराव्यात. तसेच अर्पण केल्यानंतर ते दान म्हणून द्यावे. म्हणजे पहिले जे 2 नैवेद्य आहेत ते घरामध्ये आपल्याला खायचे आहेत आणि हा तिसऱ्या दिवशीचा तिसऱ्या माळेचा जो नैवेद्य आहे तो दान करायचा आहे. असे केल्याने मानसिक शांती तसेच परम आनंद प्राप्त होतो. ज्योतिषशास्त्रात दुधाचा संबंध चंद्राशी आहे. देवीला दूध अर्पण केल्याने चंद्राची शक्ती वाढते, मानसिक त्रास कमी होतो आणि जीवनामध्ये आपली प्रगती होते. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी चौथ्या माळेला दुर्गा देवीची चौथे रूपे असलेले कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला मालपुवाचा नैवेद्य अर्पण करावा. मालपुवा कसा बनवायचा हा व्हिडिओ जे आहे ते तुम्हाला रेसिपीचे यूट्यूबवरती मिळून जातील, त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तसेच हा नैवेद्य मंदिरात किंवा गरीब तसेच गरजू लोकांना दान करावा. असे केल्याने देवी बुद्धीचे वरदान देते, निर्णय घेण्याची क्षमतासुद्धा वाढते. मालपुवामध्ये अनेक घटक असतात, ते अर्पण केल्याने बृहस्पती म्हणजे गुरुग्रह, सूर्य आणि शुक्रग्रह यांचे शुभ फल जे आहे ते प्राप्त होते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पाचव्या माळेला भगवतीचे पाचवे रूप स्कंद मातेची विधिवत पूजा केली जाते. ब्रह्मस्वरूप सनातन कुमाराची आई असल्याने तिला स्कंद माता म्हटले जाते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी केळीचा नैवेद्य अर्पण करणे शुभ मानले जाते. असे केल्याने करिअरमध्ये वृद्धी होते आणि कुटुंबातील सदस्य आपापल्या क्षेत्रात प्रगती करतात. केळी गुरुशी संबंधित आहे. देवीला केळ अर्पण केल्याने ज्ञान विकसित होते, कौटुंबिक जीवनातील संपत्ती आणि आनंद प्राप्त होतो. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी भगवतीच्या कात्यायनी देवीची पूजा केली जाते. महर्षी कात्यायनी यांच्याकडे कन्या म्हणून जन्म घेतल्यामुळे तिचे नाव कात्यायनी असे ठेवले गेले. सहाव्या दिवशी दुर्गा मातेला मध अर्पण करणे खूप फलदायी ठरते. असे केल्याने सौंदर्य प्राप्त होते आणि माता भगवती ही प्रसन्न होतात. या अर्पणाने सूर्याची शक्ती वाढते. अविवाहित मुलींच्या लग्नातील अडथळे दूर होतात. यामुळे देवी भक्तांना तेज देते. नवरात्रीच्या सातव्या दिवशी सातव्या माळेला दुर्गा देवीचे सातवे रूप असलेले कालरात्रीची पूजा केली जाते. देवी कालरात्री अर्धनारीश्वरी शिवाच्या तांडव अवस्थेत दिसतात. या दिवशी देवीला गूळ नैवेद्य अर्पण करा आणि प्रसाद स्वरूपामध्ये प्रत्येकाला वाटून द्या. असे केल्याने शत्रूपासून स्वातंत्र्य मिळते आणि संकटात असलेल्याचे रक्षण होते. नवरात्रीच्या आठव्या दिवशी दुर्गाचे आठवे रूप असलेल्या महागौरीची पूजा केली जाते. तिने तपश्चर्याने गौरवर्ण प्राप्त केले. नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरीला नारळ नैवेद्य म्हणून अर्पण करावा. तसेच नारळ दान करणे शुभ मानले जाते. असे केल्याने देवी माणसाच्या सर्व इच्छा पूर्ण करते. ज्योतिषशास्त्रात नारळ चंद्राशी संबंधित आहे. हे अर्पण केल्यामुळे चंद्राचे शुभ फळ आपल्याला मिळते. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे नवमीला नवव्या दिवशी देवी दुर्गीच्या नवव्या स्वरूपाची सिद्धी दात्रीची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी देवीला हरभरा, खीर अर्पण करावी. तसेच कुमारिकांची पूजा केली पाहिजे. असे केल्याने कुटुंबामध्ये सुख आणि शांती राहते. देवीच्या आशीर्वादाने समृद्धी देखील येते. देवीला हा महाप्रसाद अर्पण केल्याने नवग्रहांचे प्रतिकूल परिणामही दूर होतात. या पद्धतीने नवरात्रीच्या 9 दिवशी देवींना हे 9 प्रकाराचे नैवेद्य अर्पण करायचे आहेत. ज्या नैवेद्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहे त्या माळेला दाखवलेले ते नैवेद्य दान करायचे आणि बाकीचे जे नैवेद्य आहेत जिथे मी काही सांगितले नाही ते नैवेद्य आपल्याला घरातील सर्वांनी, कुटुंबातील सर्वांनी ते मिळून खायचे आहेत. ते कोणाला बाहेरच्यांना, आपल्या घरी कोणी आले वगैरे तर त्यांना द्यायचं नाही, घरातल्या कुटुंबियांनी खायचे आहेत. आत्ता या 9 दिवशी अर्पण करण्यासाठी 9 माळा कोणत्या आहेत ते जाणून घ्यावा. पहिली माळ पहिल्या दिवशी शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची माळ अर्पण केली जाते. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या माळेला अनंत, मोगरा, चमेली आणि तगर यासारख्या पांढऱ्या फुलांची माळ अर्पण केली जाते. तिसऱ्या दिवशी तिसऱ्या माळेला निळे फुले, गोकर्णाचे किंवा कृष्णकमळाच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. चौथ्या दिवशी चौथी माळ केशरी किंवा भगवी फुलं असतात, जसे की अबोली, देरडा, अशोक किंवा तिळाचे फूल अर्पण केले जाते. पाचव्या दिवशी पाचवी माळ बेल किंवा कुंकवाची वाहतात. सहाव्या दिवशी सहावी माळ आहे ती कर्दळीच्या फुलांची अर्पण केली जाते. सातव्या दिवशी सातवी माळ झेंडू किंवा नारंगीची जी फुलं आहेत ती अर्पण केली जातात. आठव्या दिवशी आठव्या माळेला तांबडी फुलं, कमळ, जास्वंद, कणेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. नवव्या दिवशी नवव्या माळेला कुंकुमार्चन केले जाते. तर या पद्धतीने 9 दिवशी 9 माळा तुमच्याकडे घटस्थापना केली जात असेल तर अशा पद्धतीने केली जाते. कन्यापूजन जे आहे ते अष्टमीला किंवा नवमीला केलं जातं. तुमच्याकडे ज्या दिवशी करण्याची पद्धत आहे त्या दिवशी तुम्ही करू शकता आणि अष्टमी किंवा नवमी या दोन्ही तिथीला तुम्हाला कन्यापूजन काही कारणाने करणे शक्य नाही झालं तर तुम्ही पंचमीला केलं तरीसुद्धा चालू शकतं, पण शक्यतो नवमीला किंवा अष्टमीला कन्यादान करण्याचा प्रयत्न करा. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव ओम दुर्गे नमः टाईप करा आणि लाईकसुद्धा करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. हर हर महादेव, ओम दुर्गे नमः, जय तुळजाभवानी. धन्यवाद.